नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बातमीची सुरुवात आपल्या सर्वांना गर्व होणाऱ्या बातमीनं करूया. 10th Asia Pacific Deaf Games 2024 मध्ये 55 मेडल जिंकून भारतीय खेळाडूंनी इतिहास रचला आहे. आपली बातमीच्या माध्यमातून या सर्व खेळाडूंचे अभिनंदन. ek hai toh safe hai का नारा महाराष्ट्र का मूल मंत्र बना. न्यूज 18 इंडिया या वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
देखिए, हम लोगों ने एक विचारों की लड़ाई लड़ी है और उस विचारों की लड़ाई में सबसे महत्वपूर्ण महाराष्ट्र में अगर कोई चीज़ हुई होगी, देखिए, हमने लाडली बहना का कार्यक्रम हाथ में लिया, किसानों के लिए कार्यक्रम हाथ में लिया, ये सारी चीज़ों से एक प्रो इनकम्बेंसी तैयार हुई, पॉजिटिविटी तैयार हुई. लेकिन प्रधानमंत्री जी ने जो नारा दिया, ek hai toh safe hai, समाज की सारी विघटनकारी विचारों को समाप्त करते हुए पूरा समाज एक आया. जाति की व्यवस्था को भुलाकर सबने एक लक्ष्य को सामने रखते हुए वोट किया.
काँग्रेसमार्फत स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान होत असताना उद्धव ठाकरे गप्प का? मुंबईत माध्यमांशी बोलताना आमदार आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
खरं तर राहुल गांधी हे जेव्हा जेव्हा देशात फिरतात, महाराष्ट्रामध्ये येतात, कर्नाटकमध्ये जातात, तेव्हा स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विरोधी भूमिका ते घेतात आणि कर्नाटक सरकारने खरं तर स्वातंत्र्य लढ्यातील महानायकाला अशा प्रकारे त्यांचा फोटो काढून निंदनीय कृत्य करणे, कर्नाटक काँग्रेस सरकारने निंदनीय कृत्य केलं आहे. पण इतकं होत असताना, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा वारंवार अपमान होत असताना उद्धव ठाकरे झोपी गेले आहेत. संजय राऊत सकाळी का बोलले नाही? का संजय राऊतांनी काँग्रेसचा निषेध केला नाही? का उद्धव ठाकरे मातोश्रीच्या बाहेर पडून काँग्रेसच्या ते जे कळप आहे काँग्रेसचं, त्या कळपातून बाहेर का निघत नाही?
विकासशील देशाच्या अर्थव्यवस्थेत पैशाची योग्य प्रकारे गुंतवणूक झालीच पाहिजे. एबीपी माझा या वृत्तवाहिनीला दिलेल्या एका मुलाखतीत राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
पिछले कई सालों में हम लोगों ने ये प्रयास किया है कि हमारा जो डेट जीडीपी रेशियो है, इसको एट the most 18 तक हम लोग आगे ले गए, फिर वापस 17 पर लाया. अब शायद हमारी अलग अलग स्कीमों के कारण वो 20-21 तक भी चला जाएगा, ऐसी परिस्थिति है. उसको धीरे धीरे अगले 2-3 सालों में मैनेज करके वापस हम लोग 18% तक, 17% तक, वैसे तो 25% हमको अलाउड है, लेकिन एक मैं ऐसा मानता हूँ कि एक हेल्दी जो इकोनॉमी होती है उसमें you need not go to 25%, आप लोग उससे अंदर ही रहे, ये ज़्यादा अच्छा है. तो हम लोग प्रयास ये करेंगे कि इसको हम लोग ठीक से मैनेज करें.
लाडकी बहीण योजना बंद करण्यासाठी निघालेल्या महाविकास आघाडीला जनतेनं धडा शिकवला. मुंबईत माध्यमांशी बोलताना भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
तर नाना पटोलेचे अधिकृत इलेक्शन एजंट जर कोर्टात जात असतील योजना बंद करण्याकरता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करण्याकरता, जनता धडा शिकवणार नाही, त्यांना जनता मतं देईल. त्यांची योजना बंद करण्याकरता नाना पटोलेचे निवडणूक प्रतिनिधी कोर्टात गेले, मग काय महाविकास आघाडीला लोक सोडतील? ते बघितलं पाहिजे नाना पटोलेंनी की मी मागे का पडलो.
पुढील बातमी अर्थातच आयुष्मान वयवंदना कार्ड वृद्धांसाठी वरदान ठरले आहे आणि त्याची काही आकडेवारी पाहूया. आयुष्मान वयवंदना योजनेअंतर्गत 2 महिन्यापेक्षा कमी कालावधीत 25 लाख पात्र व्यक्तींची नोंदणी झाली. 70 वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या 22,000हून अधिक ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ मिळाला. 40 कोटीहून अधिकचे उपचार लाभ प्रदान केले. पुढील बातमी म्हणजे महाविकास आघाडीच्या फेक नरेटिव्हला निवडणूक आयोगाचे थेट नॅरेटिव्हनं उत्तर. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत हार झाल्यानं गोंधळलेल्या विरोधकांनी पुन्हा एकदा दोष EVMवर टाकण्याचा प्रयत्न केला होता. पण आता निवडणूक आयोगानं विरोधकांच्या या फेक नरेटिव्हला उत्तर देत सांगितलं आहे की EVM मधील मतांची उमेदवारी निहाय संख्या आणि VVPTA मशीनमधील उमेदवार निहाय स्लिपची संख्या यात कुठलाही तफावत आढळला नाहीये, असे अहवाल महाराष्ट्र राज्यातील सर्व म्हणजे 36 जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडून प्राप्त झाले आहे. ही बातमी म्हणजे देशाच्या युवांना आव्हान. विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग क्विज मध्ये सहभागी होण्याचा आज शेवटचा दिवस आहे. ही तुमच्यासाठी मोठं स्वप्न पाहण्याची संधी आणि पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात विकसित भारताच्या यज्ञामध्ये योगदान देण्याचा क्षण आहे. तर या क्विजमध्ये भाग घ्यायला विसरू नका. यात पार्टिसिपेट करण्यासाठी mybharat.gov.in या संकेतस्थळावर क्लिक करा आणि क्विजमध्ये सहभागी व्हा. तुम्हाला माहीत आहे का, भाजपाचं सदस्यता अभियान सुरू आहे. तुम्ही जगातील सर्वात मोठ्या पक्षाचे सदस्य झालात का? नाही तर वाट कसली पाहत आहात? आजच 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.